आता एक गोष्ट कानावरती आली आहे, ती अर्थात अबू आझमी नावाचा एक हिरवा किडा जो फार वळवळतोय, त्याला ठेचून काढण्याकरता माझी बाईट आहे. खरं तर वारी ही महाराष्ट्राची परंपरा आहे, संस्कृती आहे की वारीमुळे ट्रॅफिक जाम होताना आणि अशा बऱ्याच गोष्टी काहीतरी तो बोललाय. मला एक वाक्य आठवतंय, ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे. रस्त्यावरती येऊन काहीतरी विकृतीसारखं वागणं याला कुठलीही परंपरा नसते आणि त्या नमाज पठणाची तुलना वारीशी करणं हे मला कोणाला पटत नाही आहे. खरं तर मी सगळ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव हे वारीमध्ये हातात हात घालून चालत असतात. का बरं? आमच्याकडे कबीरांची परंपरा आहे, आमच्याकडे अनेक मुस्लिम संप्रदायातले संत होऊन गेले. मात्र या मुस्लिम समाजामधील एक अत्यंत नालायक आणि नीच वृत्तीचा माणूस म्हणजे अबू आझमी. तो विसरलाय की भूतकाळात त्याने विधान भवनामध्ये मार खाल्ला होता. मला आधी आठवते स्वर्गीय रमेश भाऊ वांजळे की त्यांनी त्याला कानफाडीत देऊन त्याला त्याची लायकी दाखवली होती. मात्र आता सध्या आदरणीय वांजळे भाऊ स्वर्गवासी झालेत, पण त्यांना माहित नाहीये की अक्षय महाराज भोसले नावाचा एक कडवट हिंदू सध्या या वारीमध्ये चालतोय. ज्यावेळी मला हा अबू आझमी नावाचा किडा दिसेल त्यावेळी त्याला पायाला चिरण्याचं काम मी स्वतः करणार आहे. कारण की ज्यांना लाताची भाषा कळते त्याला तोंडीची भाषा कळत नाही. आणि ज्यावेळी तो पुन्हा कधीतरी बसेल, कधी नमाज पठणाकरता बसेल किंवा काय, आणि मी आवर्जून सांगतो, बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य होतं हिंदू सम्राटाचं की भारत जिंकल्यानंतर ज्या मुस्लिम बांधवाला आनंद होतो की नाही, तो आमचा सच्चा भारतीय नागरिक आहे. पण वारीची परंपरा बघितल्यानंतर त्याला त्रास होतो की नाही, त्याला मुस्लिम समाजात सुद्धा राहण्याचा अधिकार नाही आहे. तो मुस्लिम बांधवांना सांगतात सगळ्यांना की एका दृष्टीनं अबू आझमी नावाचा हा नालायक माणूस मुस्लिम समाजाला कलंक आहे. त्याला तात्काळ मुस्लिम समाजाच्या जातीतनं, ज्ञातीमधनं त्याला हाकलून द्या, कारण की अशी नालायक पिलावळ मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचं काम करते. हे हिरवे किडे पायाला ठेचून मारण्याच्या लायकीचे आहेत, त्यांची लायकी नाही. मराठी भाषेचा अभिजात दर्जा संतांच्या वाङ्मयामुळे मिळाला, तो वारीमध्ये मिळाला आणि त्या मराठी भाषेला तो फालतू मुद्दा म्हणतो. त्यामुळे अबू आझमीवरती तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्याला महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण हिंदुस्थानात राहण्याची त्याची लायकी नाही आहे. आणि याकरता आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, सगळ्यांना मी विनंती करणार आहे. आणि मला खात्री आहे की तेही याच्यावरती पाऊल उचलतीलच. पण असं म्हणतात की नाही, लातो के भूत बातों से नहीं मानते. त्यामुळे त्याला लवकरात लवकर या सुंदर हातांनी प्रसाद देण्याकरता मी मुंबईकडे कूच करणार आहे. एवढी फक्त वारी होऊ द्या, तो जेव्हा सापडेल तेव्हा त्याला तुडवला जाईल. हवं त्याला धमकी समजा किंवा धमकी वजा इशारा समजा, कारण की अशा प्रवृत्तींना हीच भाषा कळते.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.